पाटणे फाटा येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. Moon Stone Foundation आणि KLE हॉस्पिटलचा संयुक्त उपक्रम. व्यापारी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग, रक्तदानाविषयी जागृती.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा इथं Moon Stone Foundation आणि KLE हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित रक्तदान शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचं उद्घाटन Moon Stone फाउंडेशनचे अध्यक्ष विवेक पाटील, उपाध्यक्ष कृष्णकांत पिलारे, सचिव अशोक दळवी, खजिनदार विजय मोरे तसंच KLE ब्लड बँकेचे प्रमुख डॉक्टर विरगे आणि ए रमेश यांच्या उपस्थितीत झाले. या प्रसंगी कोवाड बाजारपेठ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष दयानंद सलाम, सुधीर पाटील, शरद पाटील, आर डी पाटील, विजय पाटील, रमेश देसाई, वरद पाटणेकर, विश्वास पाटील आणि उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी ए बी गवस यांनी रक्तदानाचं महत्त्व स्पष्ट करत जागृतीपर मनोगत व्यक्त केली. तातडीच्या उपचारांसाठी रक्तदानाचे असलेले महत्त्व, एका दानातून अनेकांचे प्राण वाचवू शकतात, याची जाणीव त्यांनी उपस्थितांना करून दिली. हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी सुनील शिंदे, संदीप गावडे, तेजस सरशेट्टी आणि सुनील वायदंडे यांनी रक्तदानासंबंधीच्या गैरसमजांना वैज्ञानिक माहितीच्या आधारे दूर करत नागरिकांना प्रोत्साहित केलं. यामुळे प्रथमच रक्तदान करणाऱ्या अनेकांनीही या शिबिरात सहभाग नोंदवला. चंदगड, कोवाड, होसूर आणि नेसरी परिसरातील रक्तदाते मोठ्या संख्येनं या उपक्रमात सहभागी झाले. या रक्तदान शिबिरामुळे हॉस्पिटलच्या रक्तसाठ्यात मोठी वाढ झाली असून तातडीच्या उपचारांमध्ये याचा मोठा उपयोग होईल असं आयोजकांनी सांगितलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.